Hi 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 hi, how are you? चला तर मग मी सर्वांनी या माझ्या लाईव्हला. हॅलो फ्रेंड, कसे आहात सर्वजण? बरे आहोत का? तब्येत वगैरे ठीक आहे का? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये, या सर्वांनी. तर स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं. आणि मला सपोर्ट करा प्लीज. सगळ्यांनी मला सपोर्ट करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी या लाईव्हला, माझ्या सपोर्ट करा. सर्वांनी या, सपोर्ट करा. Hi, hello, how are you? कसे आहात सर्वजण? कोणतरी येते का नाही आज? आज कोणीतरी येते का नाही? आज इन्फॉर्मेशन काही टाकलेली नाही, परंतु मी देऊ शकते इन्फॉर्मेशन तुम्हाला. रक्तपेढ्यांचं कार्य कसं चालतं? रक्तपेढी म्हणजे रक्ताची बँक. आजारी लोकांना गरजेच्या वेळी हव्या तेवढं, हव्या त्या गटाचं रक्त मिळावं म्हणून वेगवेगळ्या रक्तगटाच्या निरोगी लोकांकडून रक्त घेऊन ते या पेढीत ठेवलं जातं. रक्त वर्षानुवर्ष जतन करून ठेवता येत नाही. तर कोणाच्याही शरीरातून काढलेलं रक्त हे जास्तीत जास्त 3 आठवड्यापर्यंतच असते. वैशाली, नमस्ते. नमस्ते मॅडम. नमस्ते sister madam, how are you? कसा आहात? झालं का जेवण? आज तुमचा विषय आहे बघा, रक्तपेढ्यांचं कार्य कसं चालतं. मी नाही लिहिलेलं इथं, परंतु डिस्क्रिप्शनमध्ये नाही लिहिलं, पण हे सांगत आहे. आज कोणीही आलं नाही. Thank you, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये वैशाली मॅडम. Thank you like केल्याबद्दल. Thank you supporting comment, supporting comment केल्याबद्दल धन्यवाद.
झालं का जेवण वगैरे? जेवण करत आहे असं का? आज लेट कसं काय बरं? आज खूपच लेट होत आहे. तुमचं झालं का जेवण? हा मॅडम, माझं झालं की जेवण. माझं झालं बघा जेवण. तुमचं एवढं लेट कसं काय म्हणले मी. लेट का झालं आज? लवकर होते दररोज. हॉस्पिटलमध्ये गेली होती असं का? ओके ओके, हॉस्पिटलमध्ये गेला होता. चालते चालते. हो ना मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर उशीरच होते. आणि सुट्टीच्या दिवशी पण तुम्हाला आराम नसतो. तिकडून आला ऑर्डर की निघालेच, आहे का नाही? हो बाबा, हो हो बाबा हो. मग अजून काय चालू आहे बाकी? बरे आहेत का सर्वजण गावाकडची मंडळी वगैरे? आज मी पण लवकरच जेवण केलं, उपवास होता. माहित आहे कितीला स्वयंपाक? 5ला स्वयंपाक केले, 6ला तर जेवण पण झालं. हा, डिलिव्हरी पेशंट आला होता. ओके, असं का? Delivery patient. Okay okay. Comment late दिसत असतील तरी सॉरी बरं का, हे नेट राहत नाही कनेक्शन, ते आम्हा विजा चमकत आहे, गडगडाट होत आहे, त्यामुळे थोडंसं लेट मला कमेंट दिसते, त्याबद्दल मी माफी मागते. तर जेव्हाही कमेंट दिसतील तेव्हा मी वाचत असते. डिलिव्हरी पेशंट आला होता का? ओके. नॉर्मल झाली का डिलिव्हरी? चांगली झाली का डिलिव्हरी? ठीक आहे का पेशंट आणि बाळ वगैरे सर्व? बाळ बेबी ठीक आहे का? बेबी? बेबी ठीक आहे का मग? बघा, गरजत आहे बाबा आमच्याकडे तर. पावसानं ना खूपच गोंधळ घातला यावर्षी. होय, नॉर्मल झाली ताई, मुलगा झाला, ठीक आहे बाळ. ओके ओके ओके, मस्त मस्त. असंच चांगलं कार्य करत राहा.
नॉर्मल शक्यतो नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे. माझी कुणी म्हणजे कुठलं कोण कोण सिस्टर, कोणत्या कोणत्या सिस्टर काळजी घेत नाही. नॉर्मल जरी होत असली तरी पण ती सिझरला पाठवतात. असं नाही करायला पाहिजे. थोडस काळजी घेतली पाहिजे आपण पण, हो का नाही बरं? That is your duty, नाही का? कर्तव्य असते ते आपलं. नॉर्मल शक्यतो डिलिव्हरी नॉर्मल होते का पाहायचं, चांगलं कार्य करायचं. माझा आवाज येतो का? अजून आहे माझं जेवण जेवण फुल झालं का काय झालं माहित नाही. आवाज जास्त निघतच नाहीये मला. मग काय बनवली भाजी? भाजी काय बनवली मग? कशाली मॅडम, भाजी काय बनवली? हो, हो, झोप येत आहे का बाबा मला तर. सुरू झाले मॅसेज. काय करावं या मॅसेजला? वांग्याची भाजी असं का? म्हणूनच म्हणले माझ्याकडं वास येत होता वांग्याच्या भाजीचा. मी खाली की बाई, मी पण तेच केली अगं वैशाली. अरे वा, मी केली तेच भाजी करत असतीस. मी पण वांग्याचीच भाजी केली, खरंच शपथ वांग्याची भाजी केली. वांग्याचीच भाजी खाल्ली बघ मी आज. हा, खरंच. छोटे छोटे असे दोन तीन वांगे होते. मग मी त्याचीच भाजी केली, खाल्ले. आणि उद्या पण उपवास आहे. हो, कशी केली भाजी? भरून केली का चिरून केली? चिरून केली का भरून केली? भरून केली का चिरून केली? चिरून केली. मी भरून केली. मी भरून केली, भरून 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 भरून, नावाला भरून असंच केले. जे कोणी असेल त्यांनी कमेंट करा, लाईक करा प्लीज. Thank you. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं.
स्वागत आहे. लाईक करा आणि सपोर्ट करा, प्लीज कमेंट करा. लाईक केल्यानंतर काय होत नसते. लाईक करायचं, सपोर्ट करायचं. आणि आमच्या इकडं नेटवर्क नसल्यामुळं थोडंसं मला कमेंट उशिरा दिसतील, त्याबद्दल थोडं दिलगिरी व्यक्त करते. हां, टावर नसल्यामुळे मला लेट कमेंट दिसतात थोडंसं. हे वातावरण हे आहे ना, बघा ना, गरजत आहे, गरजत आहे, त्यामुळं म्हणायले. तर मग झालं का जेवण सगळ्यांचं? कमेंट करा प्लीज, जे कोणी आहे त्यांनी कमेंट करा. हाय, हॅलो एवढं तर पाठवा. वैशाली, तूच एक जण येऊन गेलं कोणतरी, लाईक सुद्धा केलं नाही. किती कंजूस म्हणायचं. एक कोणतरी येऊन गेलं, लाईक पण केलं नाही. उगं थोडं वेळ, एक सेकंद, एक दोन सेकंद थांबून गेलं. कोण होतं की? काय होत होतं बरं, एक लाईक करून गेलं असतं तर. हो ना, सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद वैशाली. कसे करतात बाबा लोक, सपोर्ट करत नाही. त्यांचं काय खर्च होत नाही बरं. फक्त एक लाईक करून एक कमेंट टाकली तरी चालत होतं. पण असंच आले आणि गेले. कोण होतं ते? काही जबरदस्त नाही म्हणा आपली. हो हो. मला तर आज खूप थकल्यासारखं वाटत आहे. बाहेर गेले होते मी आज. माझा गॅस संपला होता. गॅस भरायला गेले आणि गॅस भरून आणले. छोटा गॅस आहे माझ्याकडे, 4 किलोचा. भरून आणले बाबा आज. बाहेर गेले होते. आणले भरून. हो देवा. खूपच म्हणजे थांबा यायला मला.
हो ना वैशाली, आज कोणीच नाही बघ, तूच आहेस एकटी बरं. आज कोणीही नाही आलेलं, पाऊस चालू आहे तिकडे. ते जयश्रीकड पण टावर नव्हतं, तिची लाईव्ह होती बंदच पडत होती. म्हणून कोणी येत नसेल. हो, पाऊस सुरू झाला बघ. मोठे मोठे थेंब आवाज यायलाय मला पत्रावर. ते थेंब बी छोटे छोटे येणार या काळातले बाबा. असे मोठा टपुरे टपुरे थेंब पडायले. आपल्या कोणी मैत्रीण फ्रेंड वगैरे असतील तर लिंक शेअर कर ना प्लीज. आई ग, आज मला जांभया जास्त यायलेत बाबा. गरजायले खूपच. आज बसायचं पटकन यायला. पाऊस खूप मोठा यायलाय. तिकडे यायलाय का पाऊस वैशाली? आवाज यायलाय का पावसाचा? बघ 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 आवाज. मोठा मोठा आहे, मोठा मोठ्या थेंबाचा पाऊस. मला जावयाच यायला बाबा, मला पण कंटाळा यायला आता. कसं करू, बंद करू का काय म्हणते लाईव्ह? पडड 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 विजा चमकायलेत. पाऊस आला मोठा. सर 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 पाऊस आला. हो. एक एक कर माझे माझे हो कराले भाव माझे माझे भाव. असंच झालं बाबा. आज राम सप्ताह होता आहे. हो, आज पाऊस येत आहे बाबा.
पाऊस येत आहे पाऊस. पाऊस वारा, पाऊस वारा. तर बघा, आज खूप मोठा पाऊस आहे. तर मग मी फॅन बंद करू का बाई? बंद करू का मग फॅन? पाऊस येत आहे खूप मोठा. आणि काय करावं काय कळत नाही मला तर. Hi, hello, how are you? तर बघा, चला तर बंद करू का मग? हाय. झालं का मग सर्वांचं जेवण वगैरे? हाय वैशाली, गेली का? वैशाली गेली का? अर्धा तास तर थांबावं वाटायला की नंतर जाऊ दे.
कॉल आला आता. कम लागायलाय. कुठून आली धार, कुठून आली धार, आले फार, आले फार, आले फार, आले. हाय वैशाली, किधर गेली थी? कुठे गेली होती? पाऊस येत आहे, कुठे गेली होती यार? कहाँ गए थे आप? स्वागतम करे स्वागत. मी स्क्रीन बदलली बघ, कसं वाटायली स्क्रीन? स्क्रीन कशी वाटायली माझी? वैशाली, thank you supporting comment. Vaishali, thank you. म्हणजे thank you चष्मेस. माझी स्क्रीन कशी वाटायली? स्क्रीन स्क्रीन कशी वाटत आहे? माझी स्क्रीन कशी वाटायली? मी स्क्रीन चेंज केली की बाई. पाऊस यायलाय काकरू, पाऊस यायलाय पाऊस. ए रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. गरजू गरजू येत आहे पाऊस वारा, गरजू गरजू येत आहे पाऊस वारा. गेली बाई वैसू, गेली गेली वैसू.
मला कमेंटच दिसना झाल्यात, मी काय करू? टावर नाही. ओके, 30 मिनिट झाले, बाय बाय करते. मी काय करणार, पावसामुळे लाईव्ह नाही चालत ना. टाइम वेस्ट कशाला घालू, आहे का नाही? तर हॅलो गाईस, पावसामुळे नेट चालत नाही आहे आणि त्यामुळे मी लाईव्ह आता बंद करते. क्षमा असावी आणि मी रजा घेते आता. Okay, bye bye, bye bye, tata. Okay, आता पुन्हा उद्या घेऊया. तर नाही म्हणजे हे होतंय ना, टावर बी नाही, पाऊस पडत आहे, आता काय करू उपयोग नाही. ओके, बंद करते. हा, बंद करते, बंद करते. 7 मिनिट बाकी आहेत अर्धा तासाला, अर्धा तास होऊ देऊ. कंप्लीट 7 मिनिट थांबू का? कैसे भला. चला, बाय बाय, टाटा, फिर मिलेंगे. अब नहीं चल रहा है मेरा net. Okay, bye. Stop, stop, stop.